जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथे आहोत. या ठिकाणी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडलेली आहे. आपण पाहिले की या ठिकाणी येताना खासदार प्रणितीताई शिंदे, भगीरथ भालके, सिद्धेश्वर आवताडे यांचं जेसीबीतून फुलांची पुष्पवृष्टी करत इथल्या नागरिकांनी, ग्रामस्थांनी स्वागत केलंय. भगीरथ भालके मागील काही दिवसापासून या मंगळवेढा तालुक्यातील गावगाड्यावरील वस्ती पिंजून काढत आहेत, प्रत्येकाच्या गाठीभेटी घेत आहेत, त्याचबरोबर गावोगावी संवाद बैठका घेत आहेत. काल मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणामध्ये एक मोठी घडामोड पाहावयास मिळाली. पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या राजकारणामध्ये एक प्रबळ राजकीय ताकद समजला जाणारे बबनराव आवताडे, ज्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन म्हणून का आपली एक जबाबदारी पार पडलेली आहे. अनेक सहकारी संस्थांचे ते मार्गदर्शक आहेत मंगळवेढा तालुक्यातल्या. आज सिद्धेश्वर आवताडे हे प्रचारात सक्रिय झाले आहेत. काल त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला होता. दादा, काय सांगाल, आजपासून तुम्ही भगीरथ दादांच्या प्रचारासाठी गाव बैठका घ्या तिथे सहभागी होत आहे. गावोगावी सभांमधून एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती असं आव्हान करताना दिसून येत आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतली असं म्हणताना दिसून येत आहे, काय सांगाल?
कालच्या पाच तारखेला आमची कार्यकर्ता बैठक मेळावा झाला. त्या बैठक मेळाव्यात बबनरावजी आवताडे गटांचे सहकारी, सर्व तालुक्यातील सहकारी हे सगळे जमा झाले होते. जमा झाल्यानंतर सर्वांची मतं जाणून घेतली. सर्वांची मतं जाणून घेतल्यानंतर सर्व सहकाऱ्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की जो तुम्ही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. अशा पद्धतीनं मग त्यानंतर आम्ही प्रत्येकांना सांगितले की दोन दिवसात आम्ही निर्णय घेतो, दोन दिवसात निर्णय घेतो म्हणून सांगितल्यानंतर एक आठ दिवस लागले. ते कशासाठी लागले तर आठ दिवसात निर्णय कशासाठी घेतला तर आम्ही आमच्या सर्व तालुक्यातील सहकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी, जिल्ह्यातील ज्येष्ठ सहकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही चर्चा केली आणि प्रत्येक सहकाऱ्यांनी, जिल्ह्यातील सहकाऱ्यांनी, तालुक्यातील मित्रांनी, सहकाऱ्यांनी सर्वांनी सांगितलं तुम्हाला जर लोकहितासाठी, जनतेच्या विकासासाठी एखादा उमेदवार जर निवडून द्यायचा असेल आणि तुमच्या बबनराव आवताडे गटाचा पाठिंबा ज्या उमेदवाराला राहील तोच उमेदवार या मतदारसंघात निवडून येणार आहे आणि तो उमेदवार असेल असा की समाज कल्याणासाठी, लोकहितासाठी असेल असा उमेदवार हा भगीरथ दादा भालकेच आहे आहेत. अशामुळं आमच्या बबनराव आवताडे गटानं एका समाजासाठी, समाजाच्या सेवेसाठी जो उमेदवार झटणार आहे अशा भगीरथ दादांना पाठिंबा आम्ही जाहीर केलेला आहे.
आज या ठिकाणी दामाजी सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक तसेच इतरही सहकाऱ्यांनी पाठिंबा दिल्याचं दिसून आले. त्यांचं स्वागत स्वतः प्रणितीताई शिंदे यांनी केलेलं आहे. काय सांगाल?
निश्चितपणानं ही सगळी ह्या तालुक्यातली परिस्थिती पाहता ह्या तालुक्याच्या विकासामध्ये भारत नानांचं फार मोठं योगदान होतं आणि ह्या तालुका दुष्काळातून मुक्त करण्यासाठी ह्या भागातल्या पिण्याच्या पाण्याची योजना असू द्या, विजेचा मोठा प्रश्न असू द्या, सगळ्या गोष्टी या ठिकाणी भारत नानाच्या माध्यमातून ह्यापूर्वी सोडवल्या गेलेल्या आहेत. आणि जे काय भारत नानांचं अपुरं स्वप्न आहे ते भगीरथ दादाच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी इथली जनता भगीरथाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. हे सगळं चित्र मंगळवेढा तालुक्यात प्रत्येक गावागावात दिसतंय आणि म्हणून ह्या तालुक्यातल्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी ही सगळी परिस्थिती पाहता भगीरथदादाच्या पाठीमागं उभं राहण्यासाठी माजी संचालक असू द्या, आता कांतीलाल ताटे यांनी त्यांच्या ग्रुपनं पाठिंबा दिला, आता तिथं दामाई सहकारी साखर कारखान्यावर सगळ्या कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिला. रोजच्या रोज अशा पद्धतीनं भगीरथदादांना वाढता प्रतिसाद दिसून येतोय.
साडेतीन हजार कोटीच्या आसपास विकास कामं या तालुक्यामध्ये या मतदारसंघात केली असं आवताडे आमदार आवताडे सांगत असताना भगीरथ दादांसमोर त्या विकास कामांचं आव्हान आहे असं वाटत नाही तुम्हाला?
आम्हाला वाटत नाही. ह्या तालुक्यात फिरत असताना गेले आठ दहा दिवस तालुक्यातला एकही रस्ता व्यवस्थित नाही आणि मग आत्ता मी सांगितल्याप्रमाणे नानांच्या काळात कसे अशी ठळक कामं ह्या तालुक्यात झालेली आहेत. मग पण मंगळवेढा उपसा सिंचन असू द्या, एकशे बत्तीस किवीचा विजेचा विषय असू द्या, बोशे प्रादेशिक योजना असू द्या, चाळीस गावच्या पिण्याची योजना, तीर्थक्षेत्राचा निधी ह्या तालुक्यात मतदारसंघात Maharashtra त सगळ्यात जास्त नानांनी आणला. ह्या तालुक्यात ह्या जेवढे वडे आहेत त्या सगळ्या वड्यावर बंधारे बांधून पाणी अडवायचं काम नानांनी केलं. पंढर मग सांगोल्याला गेलेलं प्रांत कार्यालय नानांनी मंगळवेढला आणलं. इथं तहसील कार्यालयासारखी देखणी इमारत नानांनी करून घेतली. ह्या तालुक्यात जेवढे रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यावरच्या ओढ्यावरचे पूल नानांनी तयार करून घेतले. ही कशी कामं ठळक दिसत आहेत. तसंच सध्या जे आमदार साहेब सांगतायत की आम्ही तीन हजार कोटीचा निधी आणला, पण हे सगळं कागदावरचं वाटतंय, प्रत्यक्षात काय ह्या तालुक्यामध्ये असा कुठं विकास झालेला दिसत नाही.
भगीरथ दादा भारत नानांचे पुत्र पोटनिवडणुकीमध्ये सदोतीसशे मतांनी पराभूत झाले. आता ताईंनी या ठिकाणी सांगितलं की पोटनिवडणुकीत मोठ्या प्रमाणात खोके बाहेर काढले गेले. आता भगीरथ दादा पुन्हा मैदानात आहेत.
या तालुक्यातील जनतेने भारत नानांना तीन वेळा आमदार करण्यात मोठी भूमिका बजावली होती. या वेळेला काय होईल असं वाटतं?
जनतेने जनतेनं पूर्ण निवडणूक हातात घेतलेली आहे. जनतेनं पूर्ण निवडणूक हातात घेतलेली आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती चालू आहे, दिसते तुम्हाला समोर आता, काय सांगायची गरज नाही.
भाजप सरकार, महायुती सरकार लाडक्या बहीणसारख्या योजना आणतंय, शेतकऱ्यांना दोन हजार रुपये खात्यावर पाठवतोय वर्षातून तीन चार वेळेला. अशा वेळेला साडेतीन हजार कोटी रुपयांची कामं केलेत म्हणून आवताडे या मतदारसंघात सांगतायत. तुम्हाला काय वाटतं, काय जनतेचा कौल काय आहे?
ह्यात कसं आहे, नुसतं कागदावरच आहे. साडेतीन हजार कोट म्हणजे एका गावाला पैसे किती येतात त्यांनी सांगावं आणि त्यांनी कबूल करावं. जी भारत नानानं कामं केली ती इतर कुठल्या आमदारानं कामं केलेली नाहीत. भारत नानाची कामं चांगली आहेत ती. आणि लाडक्या बहीण योजनेचं पंधराशे रुपये दिलं आणि एकशे चाळीस पन्नास रुपयाला किलो तेल झालं. शेंगदाणे मागले, साखर मागले, डाळी मागल्या, सगळं काही गोष्टी महाग महाग केल्या. आज दोन अडीच तीन चार हजारामध्ये दीपावली व्हायची, तिथं सहा सात हजार रुपये लोकांचे गेले गोरगरिबांचे. त्यामुळं दीड हजारही काय या बहिणीच्यांना परवडले नाही.
आता भगीरथ दादा येणार येणार ती येणार लय मताने येणार.
भगीरथ दादा तीच बोलतोय आणि लय
पोटनिवडणुकीला सदोतीसशे मतांनी दादांना पराभव
त्याचा एक काळ होता, लोकांनी केला तिकडल्या आमच्या भागाला काय चूक नाही, आमचा भाग त्याच्याकडे जीव आहे सगळा.
साहेब, एक सांगतो, मागच्या बारीनं काय लोकांकडे चूक झालेली आज तागाय त्याचा
पश्चाताप व्हायला नाही. चूक करणारला आम्ही केली नाही, ज्याने करणारला पश्चाताप झाला.
साडेतीन हजार कोटी रुपयांचे विकास कामं केली आहेत म्हणतायत आमदार आवताडे.
करण्याबद्दलच आहे म्हणत आहे.
ते उगा अफवा उठवायची.
अहो शाळा मास्तर तुम्ही झाल्यावर लेकरं शिकवा, शाळा शिकवणार का नाही? तुम्ही शाळा मास्तर झाल्यावर लेकरं शिकवणार का नाही सांगा. माझ्या बोलण्याचा उद्देश कळला का? तुम्ही शाळा शिक्षक झाला, आज गोरगरिबा लेकरं ते शिकवणार झोपून जाणार घरला तुम्ही. भगीरथ दादाला का आमदार करायचा? पक्ष आहे काँग्रेस, सर्व सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्याचा माणूस. तुम्हाला सांगतो, आज कोण मयत होऊ द्या, कोणा दवाखाना असू द्या, कोणा लग्न असू
तिथं हजर होणार,
द्या, हजर होणार, सर्वसामान्य माणसाला तिथं पोहोचणार माणूस.
आमदार आवताडे तर टीका करतायत not reachable म्हणून भगीरथ दादावर.
बरोबर आहे, not reachable ते झालंय का कोणी विचारा, तुम्ही सारखी माणसं आहेत, तुम्हाला कळतंय.
बालक्या करण्यासारखं जोड नाही आमदार झालं का?
हे नंदेश्वर परिसरातून भगीरथ भालकेंना मताधिक्य मिळेल.
परिसरात
सगळं मत नंदेश्वराचं सगळं मत भगीरथा दादाला आहे.
थांबा थांबा.
नाना आमच्या गावाला पाणी पाजलंय, त्यामुळे आमची सगळी मतं नंदेश्वरकरांची नानाला आहे ती.
आता भगीरथ भालके आहे, पण आपले शिंदे आहेत, शिंदे यांनी एवढी कामं करा पाच वर्ष, त्यांना पुन्हा हिताची गरज नाही, त्यांना मतं अशी भेटली पाहिजे, अशी कामं करायची.
नानानं आमचं काम केलंय बघा.
आणि भारत भालकेंनी काम केले, या भारत भालकेंनी कामं केली गावामध्ये.
आम्हाला ऐकू ते त्यांना.
का लग्न असू द्या, मैत असू द्या, आपल्या गावात सुद्धा पंढरपूर पंढरपूर पंढरपूरमधनं सगळे पाच वाजता यायचा इथं, एवढं काम केलं त्यांनी. पण त्याच्या आशीर्वादाने मला असं वाटतं या की भगीरथ भालक्याला निवडून द्यावाच. का द्यावं माहिती आहे का? कारण बापाचा वर्चस्व पोरगा चालवतो आणि ह्यांनी पण आणि ह्यांनी पण अशी कामं करावं, अशी कामं करावं की पुढच्या पाच वर्षामध्ये.
ठिकाणी सभा पार पडली आहे. खासदार प्रणिती शिंदे आलेल्या होत्या. भगीरथ भगीरथ भालकेंना मताधिक्य द्या म्हणून आवाहन करतायत, काय सांगाल?
या ठिकाणी जी सभा झाली ती अतिशय मोठी सभा झालेली आहे. यामुळं प्रणिती शिंदेचं जर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे, जवळपास मंगळवेढा आणि पंढरपूरमधनं पंचवीस हजार मताचं लीड दिले, त्यापेक्षा जास्त लीड भगीरथ भालकेला या मंगळवेढा तालुक्यातून पंढरपूर तालुक्यातून होईल. जवळपास पन्नास ते साठ हजार मतांनी भगीरथ भालकेंचा विजय नक्की निश्चित आहे.
समोर तुतारी घेतलेले अनिल सावंत मैदानात उतरलेत, महाविकास आघाडीत फूट पडली.
त्यांचा काही संबंध नाही, लोक त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत. ओनली वन भगीरथ भालके.
आमदार समाधान दादा आवताडे सांगतायत की या मतदारसंघात साडेतीन हजार कोटींचे विकास कामे मंजूर करून आणलीत, अनेक विकास कामे पूर्ण झालीत, तुम्ही काय सांगाल?
आता तुम्ही खडकीचा आणि नंदेश्वरचा जर रस्ता बघितला, सगळा धुळीनं माखलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या जी दुचाकीवर वाहनं येते ती त्यांचं अक्षरशः डोळं पाक पाण्यानं बिघडलं, एवढं परिस्थिती रस्त्याची वाईट आहे. इकडे रेड्ड नंदेश्वर रेड्ड बघा, गोंडेवाडी नंदेश्वर रस्ता बघा, सगळं पाक रस्त्यात खड्डा आहे, खड्ड्यात रस्ता आहेच काय कळत नाही. त्यामुळे त्यांचा काही विषय नाही. अवताड्याचा तीन हजार कोटीचा जो निधी आहे तो नुसता पोकळ वास आहे, त्यामध्ये निधी वगैरे काही नाही. फक्त इलेक्शन आल्यामुळं त्यांनी या ठिकाणी जो निधी दाखवले जी आर काढून, आणि मी महत्त्वाचं सांगतो, जो दोन हजार चौदाची पाणी उपसा सिंचन योजना आहे ती योजना भारत भालकेंनीच मंजूर केलेली योजना आहे. त्या जर नुसतं तुम्ही पॅरेग्राफ जर पहिला बघितला दोन हजार चौदाच्या योजनेप्रमाणे आणि त्याची कुठलीही कामं झाली नाही, ते नुसतं दाखवायचं काम केले. इलेक्शन आलं मग आता लोकसभेचं इलेक्शन ज्यावेळेस लागलं त्यावेळेस काय केले ह्यांनी, गावात नुसतं इथं खाली बोर्ड लावला आणि ज्यावेळेस आचारसंहिता चालेल त्यावेळेस बोर्ड दुसऱ्या दिवशी फाडून नेला. ह्यांना काय पाहिजे, फक्त दाखवायचं आणि मतं घ्यायची, कामं अजिबात नाही त्यांची.
मतदानाचा अधिकार आलाय का?
होय, केले एक पोट पाटील लोकसभे केले, आमदारचं एक मतदान केले.
लोकसभे लोकसभेला केलंय का? पोटनिवडणुकीला पोटनिवडणुकीला कोणाच्या पाठीशी राहिला होता?
होय, खंबीरपणे भगीरथ दादा भालके यांच्या सोबत आपण मतदान केले.
आता पुन्हा एकदा भगीरथ भालके मैदानात आहेत.
होय, काय फिक्स आमदार आहे, तेवीस तारखेला गुलाल हा भगीरथ दादा भालके यांचाच आहे.
काय सांगाल? तिकडं भाजप सरकारने तरुणांना बेकारी भत्ता द्यायचं आश्वासन दिलेलं आहे, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये द्यायला लागली आहे.
होय, पण याचा काही उपयोग होणार नाही. जनता ही भगीरथ दादाच्या पाठीमागे उभी आहे आणि येत्या तेवीस तारखेला गुलाल हा भगीरथ दादा भालके यांचाच असणार.
या ठिकाणी आता खासदार प्रणितीताई शिंदे सभेसाठी आलेल्या होत्या.
हा,
भगीरथ दादांना पुन्हा एकदा संधी द्या अशी एक आवाहन करताना दिसून येत आहे.
निवडून द्यायचं, हा, आम्ही निवडून आम्ही पोट पोट निवडलं कसं झालं माहिती आहे का, थोडा जरा गोंधळ झाला, त्यामुळं ते थोडं मतानं पडले ते.
पोटनिवडणुकीला पोट
आता मात्र शंभर टक्के निवडून येणार. बघितलं, अवताडे सांगू द्या नाहीतर ते तुम्ही सावंत सांगू द्या, त्याचा विषय नाही बाबा.
तिकडे आवताडे सांगतायत की खूप मोठ्या प्रमाणात, परंतु शरद पवारांचा उमेदवार सावंत आहे.
असू द्या किती कोणाचा बी असू द्या.
शरद पवार साहेबांना खूप मंगळवेढा तालुक्यामधील जनता मानत आलेली आहे.
हा, आम्ही फक्त दादाला मानतो, भगीरथ दादाला.
म्हणजे भारत नानांवर जी श्रद्धा होती तुमची तीच पुढे न्यायचं तुमच्या मनात आहे.
भारत ना सरदा होत्या न्यायचा आम्ही ते आता वारसा ठेवलेला आहे ते आम्ही. बाकी
भगीरथ दादा तुमच्या विश्वासाला सार्थ ठरल असं वाटतं,
ठरल, ठरणार निश्चित शंभर टक्के.
पण ते आवताडे म्हणतायत की ते not reachable राहतात.
कोण म्हणलंय?
आवताडे म्हणतायत,
अवताडे म्हणत असतील, आम्ही कुठं म्हणतोय? आम्ही म्हणत नाही ना, आम्ही म्हणत नाही.
त्यांच्यावर टीका करतायत की मतदारांशी संपर्क नव्हता यांचा.
तसं नाही, तसं कधीच होणार नाही, शक्यच नाही.
म्हणजे नंदेश्वर परिसरात काय होईल वाटतं?
नंदेश्वर परिसरातलं आमच्यातनं ऐंशी टक्के मतदान भगीरथदादाला जाते.